चला मंडळी, ट्रेनमध्ये बसून घ्या, जागा मिळणार नाही पुढे. नवीन एक्सप्रेस चालू केले, दुर्गाड एक्सप्रेस. चला पटापट आपण चांगल्या फार्म हाऊसची शेअर करूया.
Three, two, one, go!
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही बघत आहात Swapnil Balde YouTube channel. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मस्त मजेशीर आणि मस्ती करणार असणार आहे. तर मी आज आलो आहे टिटवाळ्याजवळील एका फार्म हाऊसला. तर मित्रांनो, आज तुम्ही बघणार आहात पूर्ण फार्म हाऊसची मजा मस्ती आणि आता काही ठिकाणी तुम्हाला दाखवतो की फार्महाऊस कशा प्रकारे आहे, तिथे काय काय तुम्हाला बघायला मिळेल. खूप असं मस्तपैकी तिथे सजावट आहे, इथे झोपाला आहे आणि इथे मस्त झाडे आहेत. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघालच आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि लो तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही सुद्धा या फार्म हाऊसला व्हिजिट द्या. बाकी तुम्हाला मी माहिती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt, I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got
तुम्ही बघित असाल माझ्या मागे बदकं आहेत आणि खूप असं इंटरेस्टिंग असं फार्महाऊस आहे.
Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me.
इथे राहण्यासाठी रूम्ससुद्धा अवेलेबल आहेत. खूप असं शानदार असं फार्महाऊस आहे. इथे झोपाला आहे आणि तिथे कॅरम्स वगैरे आहेत, जे स्पोर्ट गेम तुम्ही खेळू शकता.
I know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt, I know you let it out, let it out, just
इथे आहे swimming pool, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं swimming pool आहे आणि इथून पूर्ण फार्म हाऊसचा नजारा दिसतो. पूर्ण झाडे लागलेले लावलेले आहेत. खूप बघण्यासारखं असं हे फार्महाऊस आहे.
इथे बाजूला शेती वगैरे केलेली आहे. इथे बघा काजूचं झाड आहे आणि इथे जेवणासाठी आहे.
Get, get on my head. Get, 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 get, get.
हा असा रूम आहे, बाथरूम वगैरेची सोय आहे. तुम्हाला फार्म हाऊसचे एक असं सु-, उंचावरून सुंदर असे दृश्य दाखवतो. तर माझ्या पाठीमागे हे बघा कसा खूप सुंदर असा व्ह्यू आहे, असं बघण्यासारखं आहे. हे बघा ही खाली बाजू आहे, अजून आपल्या वरती जायचं आहे. खूप सुंदर असे दृश्य तुम्हाला दाखवतो, खूप भारी वाटतंय. शेवटी आपण पोहोचले एका चांगल्या अशा डेस्टिनेशनला आणि ते आहे फार्म हाऊसमध्येच. तिथे आहे टाकी आहे मोठी आणि हे माझ्या समोर दिसते सुंदर असे दृश्य फार्म हाऊसचं. हे बघा तुम्ही ब-, दिसत असेल तिथे swimming pool आहे. तो सध्या आता इथून झाडामुळे ते दिसत नाहीये, बाकी हा परिसर पूर्ण तुम्हाला दिसतोय. राहण्यासाठी रूम्स वगैरे अवेलेबल आहेत. तिथे समोर गेट आहे आणि रस्ता आहे. आणि हा जर तुम्हाला या फार्म हाऊसला यायचं असेल तर तुम्हाला टिटवाळा स्टेशनला उतरावं लागेल. त्यानंतर तुम्ही तिथे रिक्षा करून फार्म हाऊस जवळ येऊ शकता. फार्म हाऊसचं नाव आहे महादेव फार्म हाऊस. इथे तुम्हाला अडीचशे ते दोनशे रुपये तुम्हाला चार्ज आकारतील रिक्षावाले आणि तुम्हाला इथे येऊन सोडतील.
You said never let me go. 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 You said never let me go.
आज माझ्यासोबत माझा मित्र आहे खास विकी दुर्गावले. त्याला तुम्ही मध्ये काही व्हिडिओमध्ये बघितला असाल, काही वेळ गायब झाला होता. सो आता परत जॉईन झाला आहे आणि आज आम्ही ती धमाल मजा मस्ती करतोय. तो व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करतच असाल, त्यात शंकाच नाही. आणि आणखी काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही परत एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघत राहा आणि खूप असे मनोरंजन करणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. काय विकी सांगशील आजच्या दिवसाबद्दल?
दिवस खूप चांगला चालू आहे आता सध्या तरी. आता अजून खूप एन्जॉयमेंट करतात. दुपारचं जेवण पण आहे. काय आता जेवला काय काय वेगळ्या प्रकारे आता असेल ते तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. फक्त लाईक सबस्क्राईब करत राहा. आपला भाऊ आहे, आपला भावाचा चॅनल आहे, काहीतरी करतोय, सपोर्ट करा.
चला, भरपूर दिवसांनी व्हिडिओमध्ये आलाय, खूप वाट बघत होतो कधी व्हिडिओमध्ये येईल येईल, शेवटी आलाच. चला बाकी एन्जॉय करतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो.
It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
There's no time to be scared.
आणि या फार्म हाऊसमध्ये असं मस्तपैकी झाडं वगैरे खूप आहेत. इथे swimming pool आहे, त्यामुळे आणखीनच मजा येते. तिथे पाठी जे घर दिसते तिथे जेवणाची सुविधा आहे. आणि हा बाकी इथला परिसर, नारळीचं झाडं.
All these years I used to cry over now, but now I'm not gonna feel I. It's the star that show me where I go, just like I knew you were.
And I'm flying thousands, thousands miles. Oh, we're coming home tonight. You never know.